नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
आता आंबेगाव ग्रामपंचायतींनी हद्दीत बँड बाजा, डॉल्बी अशी मोठा हादरा व कानठळ्या बसणारी वाद्ये वाजवली जाऊ नयेत, अन्यथा त्यावर कडक कारवाई करण्याचा निर्णय आंबेगाव ग्रामपंचायतीने घेतला आहे. आंबेगाव येथील सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी यांना जाहीर आवाहन करण्यात येते की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आपल्या गावामध्ये लग्नाचे गावदेव समारंभ, मिरवणूक किंवा कोणत्याही कार्यक्रमात डीजे व डॉल्बी सारख्या मोठ्या आवाजाची वाद्ये वाजवण्यावर बंदी घातली आहे. परंतु अलीकडे बँजो व बँडमध्ये डीजे व डॉल्बी सारखी मोठ्या आवाजात वाद्ये वाजवली जातात. त्यामुळे मोठा हादरा व कानठळ्या बसतात. यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास होत आहे. यामुळे हार्ट अटॅक येऊन मृत्यू झालेली अनेक उदाहरणे घडली आहेत. तेव्हा सर्वांना मोठ्या आवाजाची कोणतीच वाद्य वाजवू नका अशी विनंती, अन्यथा आंबेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने संबंधितावर कायदेशीर, पोलीस व न्यायालयीन कारवाई करण्यात येईल, असे आवाहन आंबेगाव सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांनी केले आहे. Mahesh Pawar, seven star news, Vita.